ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठवाड्यावर दुष्काळाचं सावट, पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट. मराठवाड्यात पावसाने पाठ फिरवल्याने शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि गंगापूर तालुक्यातील शेतामध्ये पेरणी केल्यानंतर सुरुवातीला झालेल्या अल्पशा पावसाने काहीशी आशा निर्माण केली होती. मात्र गेल्या अनेक दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने उभी पिके सुकू लागली आहेत.
शेतात उभ्या असलेला कापूस, सोयाबीन, मका, तूर अशा खरीप पिकांना आता पाण्याची तीव्र गरज आहे. पाऊस लवकरच झाला नाही तर शेतकऱ्यांनी जणू आपल्या लेकरासारखी जपलेली ही पिके वाळून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून अनेकांनी डोळ्यात अश्रू ठेवून पिकाकडे पाहणे सुरू केलं आहे. राज्यातील हवामान विभागाने याआधी जुलैच्या मध्यावर पावसाचा अंदाज वर्तवला होता, मात्र तोही फोल ठरल्याने शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत. यावर्षी पावसाच्या अनियमिततेमुळे सिंचन सुविधा नसलेल्या भागातील शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत.